हॅलो, तर तुम्हाला आता हे व्हिडिओ बघून कळलंच असेल की आज काय बनवलं होतं. सो आज ना मी लंचमध्ये बनवला होता मस्त असा दही भात. मला ना फार आवडतो दही भात, ते पण तडकेवाला. आमच्या इथे तडक्याची पद्धत नाही आहे, पण मला तडकेवाला प्रचंड आवडतो आणि हा खायला खूप टेस्टी लागतो. सिम्पली करायचं काय आहे ना, आपल्याला भात घ्यायचा आहे, तर भात शिजवलेला गरम पण घेऊ शकता किंवा तुम्ही थंड शिळा भात पण घेऊ शकता, त्याचा पण खूप छान लागतो. डाळिंब असेल तुमच्याकडे तर घाला, नाही घातलं तरी चालतं. कोथिंबीर घालायची, थोडंसं मीठ घालायचं. दही फेटताना मी मीठ घातलं नव्हतं, दही थोडंसं फेटून घेतलं, त्याच्यामध्ये हलकं पाणी घातलं होतं. दही गोड होतं म्हणून मी साखर घातली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात साखर घालू शकता, खूप छान लागतं. हे सगळं मिक्स करून ठेवल्यानंतर ना याला एक तडका द्यायचा. आता जो सगळ्यात मेन पार्ट आहे ना याचा, तो आहे हा तडका, जो फार टेम्पटिंग लागतो. सो या तडक्यामध्ये करायचं काय ना, थोडासा आल्याचा किस, मिरची, गोडलिंब घ्यायचा आहे, मोहरी आणि हिंग आणि हलकीशी हळद घालायची आणि तो तडका ह्याच्यावर घालायचा आणि मस्त सर्व करायचं थंड थंड.